एक, दोन, तीन, चार, पाच. तुम्ही कसं तोडतात रे? ए का म्हणता रे आरडायला? होय मालक, इथं एका उसाला मला दोन टपू मारायला लागले.
हा
तुम्ही कसं तोडतात? तुम्हाला लय कटाळा आला होईल लगे.
मी पालत्या कोयत्याने तोडतो, उलट्या कोयत्याने.
हा असं म्हणून लवकर तुटते.
हम्म.
कुठं तुटत आहे?
पुढं हाण ना तिकडे मागे ऊस.
कुठं? हा
हा त्या तिथं ते सांड पडली तिथं हाण ना, तिथं हाण अलीकडे सार जरा हाण.
इथं. हा होय, मग आधी सांगा येत नाही का? गेले ना मग हे पायावर बस बस सगळे पाय गळून.
हा तर विचारायचं ना
मग तुम्ही डोळ्या पुढे आहेत की तुम्हाला सांगता येत नाही का बायको काय काय करायली बघावा.
जरा ताकद हाणल्यावर हाण की खाल्ल्यावर एका जागेवर कुठे नियम आहे तिथं हाण ना.
बघा आधी तोच होईल या. मला काम येत नाही आणि मला काम सांगू सांगू बेजार आहे तुम्ही.
तसा तसा जरा बारकाला तोड.
आता एका एका कांड्यावर तोडायला येईन मी. मला एक तर काम सांग जाऊ नका. बडबड करायची असली तुम्हाला
तुला सांगितलंच नाही, मनानं येऊन तोडायली.
कसं म्हणलं मी लय काम करतोय, मी सरपण हे काय ग बाय, मी हेच तोडतोया,
हा
काय ग ऊसच तोडतोया आणि फलानच करतोया, बडबड करतात म्हणून म्हणलं ना जाऊ ना आपलं मनावरला हे करावा. हे तर बसलात गप गुणाने.
गुन्हाने काय मला ऊस बी खाऊन द्याय नसतो.
पण सांगाव ना असं तोड म्हणे तसं तोड म्हणे.
मी तुला कावत म्हणत नाही.
बघा टिपरे बरोबर आहेत का?
हो आहेत आहेत.
ऊस तोडायला लागलं की बैलाच्या अजिबात काळजी पडत नाही.
हं.
उचलला वाड्याचा भेळा, दोन वाडे भेळे जास्त बांधलेले परवडते. तर ह्याचा लय कुठं नाही बघा, डबल डबल तसंच होईल.
पाणी आलं तुम्हाला
एका कांडीला दोन टप, एका ऊसाचे टप किती निघत असते मला बसायला का?
मोदीच बसतो जाऊन.
माझं बरं तुम्ही आवा सरकारनं बाजूला लागलं का?
मला बारीक बारीक सरक बाजूला लागलं का? ए, तुलाच येत आहे होय. हम्म
माझ्या केली अव दाजी.
हम्म माझ्या
खरं तुम्ही कोणत्या अंगलनी दाजी लागत होता तुम्ही?
हम्म
कोणत्या अंगलनी?
अँगल
बैलगाडीच्या अंगलनी का ट्रॅक्टरच्या अंगलनी का ट्रकच्या
ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टरच्या अँगल.
मुंडक्यानी काय?
हम्म
आणि आता तुम्ही येऊस तर टोपलं भरते का नाही बघा. पण मग पाहिले गळून गेले बघा बसून.
हा बस बस मांडी घालून बस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा. मला म्हणते तुझे काम येत नाही. मी बी काय माहिती पोटात काय त्याचं काय ऊस बी तसंच करतोय माय. मला हातावर बसन म्हणून इकडे माणूस हे करतोय दबत तर. आता ताटून का आधीच बसली असते मांडी घालून तर बरं झालं.
अहो हे तुटाना ना, लय राग यायला बरं मला आता. मग
हं, तिथंच होणार.
बघा कसं हाणायचं, तिथं हान हिथं हान, जागा बदलू बदलू बघत आहे तरी बी तसं.
आणि मी बैल बांधतो आम्ही जातो.
हम्म बाकी घेतात का दिवसभर सोडून तोडून ऊस तोडून घेतात का मला कोयत्यावानी? त्या होत्या माणसाला धरून आणले आणि करलात मला तर इथं.
बघायला कमी आहेस काय?
मी काय होग्यावानी दिसायले काय?
हं
लग्न करताना नाही का तिथले होग्यावानी?
हं
लग्न करताना लय चांगली म्हणतात.
तेव्हा नटून खटून होतीस.
मग आता काय नटले खटले नाही का? बुचडा घातला की.
आता त्या भाग्यापेक्षा खतर राहील.
अहो पण बुचडा घातलाय ना म्या.
बुचडा घातला काय नाही घातला काय त्याला काय
तेव्हा केस मोकळे होते तेव्हा भेला नाही ना, आता बुचडा घातला तर तसं म्हणाला मला.
तर माय
पोरे कुठं जाऊन बसत येत आणि कुठं नाही, एक लिकरू जागेवर नसतं या.
तुझा लाड आहे तो.
माझा लाडका आहे. मी म्हणते वय वागा हो हिंडाय जा रे, मला काम करू द्या, मला काम करायला लावा. तुम्ही काय कराल बैल बांधायला जागेवर? तर करू का दोन टोपले कांड्या करू का? लय राग आला आता मला,
तर तुला राग कवा येतो?
खरीन राग आला. तुम्ही चेष्टा समजू नका आता. बघा हे बघा आता मला बरोबर हे मेळ लागलाय कशी कांडी तोडायची म्हणून, त्याच्यामुळे मी बरोबर हे करायला या. किती टोपले तोडू, दोन का एक? तुम्ही नुसतं सांगा आता, नुसतं सांगा. हा राग फुकून देऊ होय? राग थुकायला कशाला येईन बरं? ते हेच असतंय ना, काय म्हणते ते, राग थुकायचा नसतोय, गिळून घ्यायचं होय. ती काय गोळी हवे गिळायला? दिमागात राग असतो दिमागात. काय बाया काय बी वेगळंच म्हणतात या.
राग आला तरी आपण ऊस तोडायला लावू, माणसं कमी आहेत आधी.
राग आला की मला ऊस तोडायला होता होय.
राग आला की ऊस तोडायला लावतो.
माणसं कमी येतं ऊस तोडायला,
माणसं कमी देत आधी.
एकटीनच मग भरा मग ट्रक. काय म्हणते ती बैलगाडी. हे पाला कशाला ठेवला होता ह्यो? बैलाला पाला खाते ना काय?
पाळायला.
बैलाला पाला जरा हे करून हे कर जा ना. बघा बाई बारकाल्या कांड्या फेऱ्यात का मोठ्याल्या. आव उमा यायचंय का बाजाराला? का बाजार येत नाही? माझ्या भावाचा एवढा मोठा बाजार केला आणि ते बाजार करायला ना होय? हा माझ्या भावाचा बाजार केला आणि ते बाजार येत नाही, ते येतोय का? अवघड आहे बाबा मग.
चला ना सोबत तरी माया. हो
मम्मी
इथंच आहे गावामध्ये, या बा चला सोबत सोबत जाऊन येऊ चला. मेहंदी लावली काय मग? ना काय बाजारातले माणसं पळून जाते ना, तुम्ही इथंच बसलेलं बरं आहे. आता नका येऊ मग, आता इथंच बसा तुम्ही. ए बघा हो. कांड्या बस का, मला कटाळा आला, माझ्या हात दुकान. भाकरी घालून खायच्या नाहीत का तुम्हाला मालक? भाकर घालून नाही खायची तुम्हाला? सगळे बैल आणून बाजूला त्यांनी
आज तुझ्यासाठी ऊस उपास धरतो उपास.
माझ्यासाठी उपास धरतात, पण कांड्यात तोडून उपास तर उपास.
हा पण कांद्याचं
मी बी करत नाही भाकरी, सोनबाईला बी करू देत नाही भाकरी. तसं काय होतं तर कळलं मग तुम्हाला. आज तर काय होय हो मालक, मालक आज तर दोन बायला एकच मुळी दिली कारखान्याने. हाय हाय मालक, आपल्या दोन बायला एकच मुळी म्हणल्यावर पुरते का बायलाला? दोन दोन मुळ्या दिल्या तरी ते तरी भरत होत होतं. आज तर काही एकच दिली या. सकाळ उधळायला तर लगे वैरण वैरण करीत हुडकीत पळावं लागेल इकडं तिकडं. ह्या तीन मुळ्या, एक ही एक मुळी आणि हे दोन मुळ्या, ह्या तीन मुळ्या थोडंच भागणार आहे. मी एकटीच बडबड करीत आहे बाया. आमच्या बी बीड जिल्ह्यामध्ये जर चांगलं असतं तर किती भारी झालं असतं. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये काय पाऊस आला एवढा मोठा, कारखान्याला काय यावं लागलं असतं का? बीड जिल्ह्यात बी तिथं ऊस आहे तर कारखाने आहेत, सगळं नादार आहे. पण आता ह्या पावसामुळे सगळी नुकसान झाली ना, सोयाबीनची नुकसान झाली, ऊस वाहून गेले, काय काय रानं माती सगळं वाहून गेलं खाली. काय करावं आता?
सोड ना काना काना बडबडायला लागली.
कना कना तोडायला ना बोलत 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 तोडायला. बघा दोन टोपले झालं ना, दोन टोपले झालं ना, दोन टोपले भरा तुम्ही.
दोन टोपले व्हायला काय इथं एक प्रत्येकाला एक एक टोपलं टाकणार मी.
प्रत्येकाला एक टोपलं तेवढं खाते ना.
झाले.
एक एक टाकू नका, उद्याच्याला ऊस राहायचा नाही, उद्याच्याला ऊस राहायचा नाही.
हम्म
हा जरी आपण असंच काम करीत जाऊ.
हम्म
तुम्ही हिंडाय फिरायचं काम करत जा आणि मला बसून काम द्या जा.
चालेल मग रोज मला
कुणाला तुम्हाला कम खर्च येईल?
फिरायला गेल्या पैसे लागते खर्चायला.
अहो ते फिरायचं नाही म्हणाले मी.
हम्म
इथं असं ऊस तोडायचं बसून काम, कुठलं बसल्यावर काम असलं ते मला,
हम्म हम्म
आणि असं पळापळीचं काम तुम्हाला.
मग आता मी दिवसभर ऊस तोडतो आणि गाडीवर बसून यायला तुला सांगतो मग कामच आहे की. हम्म झालं की हुशार आहेस तू.
मी काय तोडणार नाही का तिथं हिताला काम सांगितलं हो मी.
म्हणलं येईलच काय आता गाडीवर बसून यायचे कामच आहे ना.
जा तुम्हाला बोलायसारखंच राहिले नाही काय. उधळू नका, उधळू नका, जरा सफाई सफाई टाका.
अरे नाही काय
उधळून टाकलं नका जनावराला.
ती बी आपल्या भाकरीसारखंच आहे. जरा दमाने टाका. चांगलं म्हणता म्हणता तुम्हाला नवासा नवासा चांगलं नऊ गावाला चालला तुम्ही बी. नवाजाय नाही पाहिजे कोणालाच, नवाजाय नाही पाहिजे.
काय
तुम्हाला नवाजलं तर तू तू नऊ गावाला चालला तुम्ही.
मला
नवाजायला लागले माणूस, माय माझा नवरा लय चांगला, नवरा लय चांगला.
मला सोन्याशिवाय काही माहित नाही.
तर
नऊ गावाला कवा पाठवलं म्हणे.
तेच म्हणा ना.
बस करा ना.
बस बस बस.
काय मशीन नेऊन ठेव.
काय तुम्हाला मग सांगितलं मी की बसलेलं काम मला तुम्हाला तिकडं मग टोपर भरू लागते.
पाय पाय मोकळे होते.
घ्या इकडं टोपला अलीकडं.
नको नको, इतकं नको भरू. एक थोड्याचा चार कांडे घेऊन मी तो तोडतो ना, तोडतो ना थोड्या कांड्या.
हा काय ना मला तोडायला सांगा, मी तोडते, पण मला कुठं पळवू नका.
तोड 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 तोड.
आता बस म्हणला,
बरं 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 बरं, अजून तीन टोपले तोड.
आता बस म्हणला होता की.
बास नाही कोणी गप्प संध्याकाळी टाक.
चला ना बाजाराला जाऊ आपण.
बाजारला नको नेऊ मला.
चला दोघ जण तुम्हाला चिवडा ते काय म्हणतात भजे चारते, कर्नाटकी भजे. मालक मालक कर्नाटकी भजे चारते होय तुम्हाला. चला आव. कोण आहे का आयो म्हणलेलं?
ऐक ना,
तू आहेस का? तुला खायचीस का भजे कर्नाटकी? हा
चटकून जाय भजी घेऊन.
तुम्ही चला मालक, तुम्ही आपण दोघ जण जाऊ.
मी नाही रे येत, मला लय कंटाळा आला. ऐक ना, मला नको, मला नको नेऊ.
कटाळा फिटाळा अजिबात काय म्हणायचं नाही.
उगा डबा मोडला कोणतरी.
लग्न केलंय दोघांनी, प्रत्येक हिंडतात फिरतात आपण दोघं दोघं कुठं बी
काय नाही बाजार काय तुला एकटीला येणार नाही का?
दोघं जण हिंडून घेऊन फिरतात. ते डबकं मोडलं. चला जा गप शानपणा कर.
आ ते भर तरी ना बाजार मग काय दुपारात जाती. खरं उठ
मग तसं म्हणा की
उठ ना उठ.
नाही
बस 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 तोड.
उठवा मग मला. जड नाही राहिले, जड नाही राहिले.
आता सगळा ताण बसला ना जिकडे तिकडे. सरक बाजूला.
कुठं ताण बसला वाटलं काय
अहो इकडे त्या किराणा उचलल्यावर झालं मला. भाडा उचलल्यावर झालं तीन टनाचा.
तानाचा बारा.
हम्म
आता लयच खुश झाला असणार तुम्ही
कशाला काय झालं खुश व्हायला?
मला उचलल्यावर. <laughs> बसा.
हो ना, तिला ऊन ती धारा उचला.